Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात झालेली आहे. आजची सुरुवात ना खूप सांड्या लोंढ्यापासून झालेली आहे. म्हणजे जे काही मी करत होती ना, एकतरी ते सांडत तरी होतं किंवा खराब तरी होत होतं. मग ते आज माझ्याकडनं काय काय नुकसान झालं. आणि असं म्हणतात ना की ते गोष्ट झाली तर चांगली पण असतं, म्हणजे पॉझिटिव्हिटी असते घरामध्ये असं म्हणतात. पण मला कुठे ना कुठे तर ना ते निगेटिव्ह वाटत होतं आणि थोडंसं सॅड पण वाटत होतं. पण ते नेमकं काय झालं त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा आणि हो, नवीन असेल तर सबस्क्राईबसुद्धा करा बरं का. तर सर्वात अगोदर सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर छान अशी आमची मॉर्निंग झाली आणि आज काय माहिती ना, उठल्या उठल्या मला फ्रेश झाली ना तेव्हा थोडंसं काम वगैरे आवरल्यानंतर ना चहा घ्यायची इच्छा झाली आणि कधी नाही ते मला चहा घ्यायची इच्छा झाली आणि त्यात पण सगळ्या गोष्टी निगेटिव्ह होत आल्या असंच काहीतरी. तर इकडे मी चहा वगैरे ठेवलेला आहे आणि अद्रक वगैरे त्यामध्ये थोडंसं आज ॲड केलं. मला अद्रकवाला चहा प्यायचा होता. तर मला अद्रकवाला चहा प्यायचा होता. त्यासोबत राज बोलला, मम्मा मला पण आज चहा बिस्किट वगैरे खायचं. तर बघू शकतो सगळ्या सांडायच्या गोष्टी मी तुम्हाला सांगून टाकणार आहे आज काय काय झालं नेमकं. तर कपामध्ये इकडे चहा वगैरे घेतला मी, तर सुरुवात केलीच होती सांडायचं वगैरे. तर राजलाही इकडे ना मी दूध बिस्किट वगैरे दिलं आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं कॉफी ॲड केली आणि चहा पण बनवलेला होता मी, ते पण ॲड केलं. माहिती नाही आज नेमकं काय काय बनवलं आणि मी झालं त्याचं काय काय, मला हेच कळालं नाही. पण त्याला रागवू नये म्हणून तो इथे माझा लाड करत होता. तर तो एक रूममध्ये घाण करून बसलेला नाही आहे, या रूममधून त्या रूममध्ये, त्या रूममधून ह्या रूममध्ये, इकडे घाण कर तिकडे घाण कर, हे त्याचं चाललेलंच होतं. तर सर्वात अगोदर मी तुम्हाला सांगते आज नेमकं काय झालं माहिती का. आता सध्या गरमीचे दिवस चालू आहेत, तर दूध वगैरे घेतलं ना मॉर्निंगला एकदा गरम करावं लागत आहे, नंतर दुपारी पण गरम करावं लागत आहे आणि संध्याकाळी पण गरम करावं लागत आहे. तर गरम तर करावंच लागत आहे, पण सतत फ्रीजमध्ये पण ठेवावं लागत आहे. मग काय होतं नेमकं, आपण फ्रीजमध्ये ठेवतोच ना आणि जर आपल्याला लागणार असेल ना तर खूप वेळ फ्रीजच्या बाहेर पण काढून ठेवावं लागत आहे. त्यामुळे मी काय केलं माहिती का, म्हणजे हे जे दूध आहे ना ते संध्याकाळीच आणलेलं होतं मी, पॉकेटचं दूध होतं, संध्याकाळी आणलं मी आणि ते गरम करून ठेवलं मी, छान थंड पण झालं. आणि ते दूध थंड झाल्यानंतर मी ठेवलं फ्रीजमध्ये आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर मग मॉर्निंगला मी 7-8 वाजता ते फ्रीजमधून काढून घेतलं आणि काही वेळाने हे दूध मी गरम करायला घेतली. तर बघू शकतो त्या दुधाची काय अवस्था झालेली आहे. रात्रीच पॉकेट आणलेलं होतं, गरम करून तर ठेवलेलं होतं, नेमकं काय झालं माहिती नाही. आणि आजच उठल्या उठल्या मॉर्निंगला मला खूप इच्छा झाली चहा प्यायची आणि राज पण म्हणत होता मम्मा आज मला दूध बिस्किट वगैरे खायचं आहे म्हणून. आणि आज त्याची पण इच्छा झालेली दूध बिस्किट वगैरे खायची आणि नेमकं आजच हे असं झालेलं. तरी मॉर्निंगला हे दूध पॉकेट आणलेलं, म्हणजे ते दूध पॉकेट आणलेलं होतं ना रात्री, तर त्याचंच हे मॉर्निंगला असं खराब झालं. मग नंतर काय आपल्याला चहा प्यायचं म्हणल्यास थोडं थांबवतं मला, म्हणजे मला तर जे हवं असतं ना तर ते हवंच असतं. मग नंतर काय केलं मी दुसरं दूध पॉकेट आणलं, तर दुसरं दूध पॉकेट आणलं तर त्याचं काय झालं बघा इकडे. तर हे दुसरं अर्धा लिटरवालं दूध पॉकेट आणलं आणि छान मी स्वच्छ पातेलं वगैरे ते धुवून घेतलं आणि इकडे मी दूध गरम करायला ठेवलं, तर त्या दुधाची झाली आज अशी अवस्था. ते म्हणतात ना सगळ्या गोष्टी निगेटिव्हच होत चालल्या आणि सगळं काही सांडत लोंढतच चाललं. पण मला कुठेतरी छान वाटलं की हे मी कुठल्या व्हिडिओमध्ये बघितलं पण होतं आणि ऐकलं पण होतं. असं म्हणतात की दूध उतू गेलेलं वगैरे चांगलं असतं, घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते, पॉझिटिव्ह थिंकिंग असते वगैरे, हे सगळं काही मी ऐकलं होतं की पॉझिटिव्हिटी असते वगैरे म्हणून आणि चांगलं होत असतं दूध उतू गेल्यानंतर घरामध्ये काहीतरी चांगली गोष्ट होणार असते ना तेव्हाच दूध उतू जातं असं मी ऐकलं होतं. तर थोडं तसंच थोडंफार काहीतरी विचार केला ना तेव्हा मला कुठे बरं वाटलं, नाही तर अगोदर खूप सॅड वाटत होतं. आणि तसं तर हे खरं खरं बरोबर आहे बरं का, दूध उतू गेलं. मग मला नंतर आठवलं की यार आपल्या तर लाईफमध्ये काहीतरी एक नवीन गोष्टीला वळण येत आहे, एक नवीन गोष्ट होणार आहे, हे त्याचं तर म्हणजे हे नाही आहे ना असं वाटायला की ठीक आहे आता ते गोष्ट होणार आहे आपल्या लाईफमध्ये म्हणून. हे त्याचं एक नोटिफिकेशन असेल की तुझ्या लाईफमध्ये एक पॉझिटिव्हिटी येणार, एक पॉझिटिव्ह गोष्ट होणार आहे म्हणून तुझ्या हाताने आज दूध उतू गेलं. ही माझं मला मी समजवलं ना तेव्हा कुठे मला खूप बेस्ट आणि बेटर वाटलं. तर खरंच खूप छान असतं बरं का, त्यामुळे मी खूप हॅप्पी झाली दूध उतू गेल्यामुळे आज. आज दुधापासून दुसऱ्या बाजूला इकडे मी लगेच काही दूध वगैरे साफ करून घेतलं नाही. बघू शकतो तुम्ही जिथे बाजूला तसंच दूध सांडलेलं होतं आणि मी इकडे चहा वगैरे बनवायला ठेवलेला होता. तर अगोदर इकडे चहा वगैरे आम्ही घेतला आणि राजली पण पाहिलं ना कसलं घाण केलं होतं सांडून वगैरे, पण त्यालाही मी काही रागवले नाही आहे, कारण ते दूध उतू गेलं त्यामुळे मी थोडीशी हॅप्पी पण होती, सॅड पण होती. आणि त्यातल्या त्यात माझा विचार चालू होता खरंच ही खूप पॉझिटिव्ह गोष्ट असते का, तर खरंच खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे. उतू गेलं आणि त्याच्याच काही दिवसानंतर तेच गोष्ट माझ्या माइंडमध्ये चाललेली, माझ्या लाईफमध्ये चाललेली, ते होत नव्हती माझी गोष्ट. पण जसं ते दूध उतू गेलं ना तर त्याच एक दोन दिवसांनी खूप परफेक्टपणे ते गोष्ट माझ्या लाईफमध्ये होत आहे आणि सध्या तेच गोष्ट माझ्या लाईफमध्ये चालू आहे. तर खरंच मी खूप हॅप्पी आहे. तर ते दूध बिस्किट तर राजने खाल्लं, पण नंतर बोलला मम्मा हे सगळे बिस्किट मला का देत नाही आहेस तू, हे सगळे आहेत. तर मी म्हटलं राज तुला मी जास्त दूध बिस्किट वगैरे देत नाही माहिती ना, कारण जास्त दूध बिस्किट वगैरे खायचं नसतं, ओनली दूध वगैरे पितात, गुड बॉय असतात ते. तर राज पण बोलला की मम्मा मी दूध जास्त पितो, बिस्किट वगैरे नाही खात, पण हे सगळे बिस्किट आहेत तर मला पण कधीतरी देत जा ना. मी म्हटलं ठीक आहे बाळा ठेव आता, अभ्यास करा आणि थोड्या वेळाने आपण जेवण करू.
काय सांडलंस राज?
चहा सांडलं. Sorry mamma.
नाही करत ना बाळ तसं आगाऊपणा?
नाही.
मग आता जेवण करायचं ना आपण?
हो.
जेवण वगैरे करून घे, तुझा अभ्यास वगैरे झालेला आहे. तर आपल्या व्हिडिओला काय करायचं बाळ?
कसा वाटता सांगा वेलू. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. कसा वाटता सांगा वेलू.
हां, व्हिडिओ कसा वाटतं सांगा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ओके?
ओके.
आणि नवीन असेल तर सबस्क्राईब सुद्धा करा. तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.